हॅलो, welcome, नमस्कारम.
ये देखो, सब लोग पूछते रहते हैं अमुमा किधर है, अमुमा किधर है. अमुमा is here. Welcome अमुमा and मुतशन.
आता आपण जेवायला. मुतुशांनी बघा व्हेज थाली मागवली. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. थंबनेल आणि टायटल बघितला ना तुम्ही, आज घरी आपल्या येणार आहेत उमाचे आई बाबा, म्हणजेच माझे सासू आणि सासरे. तर किचनमध्ये उमा आहे. Uma, good morning.
Good morning.
काय चालू आहे? काय स्पेशल नाश्ता वगैरे बनवतेस काय त्यांच्यासाठी?
नाही, त्यांना टाइम आहे यायला, ते दुपारी येणार आहे. ही नाश्ता तुझ्यासाठी आहे.
हां, अच्छा, हे माझ्यासाठी आहे काय नाश्ता? हा, तर सकाळी सकाळी कांदे पोहे बनवते मला वाटते उमा.
हो,
तर कितीची फ्लाईट आहे त्यांची आज?
त्यांची बाराची फ्लाईट आहे, दोनला पोचणार ते.
हां
आणि मग त्यांना पिकअप करून आपण काहीतरी
हां, आज काय प्लॅन आहे, कसं welcome करणार आहेस त्यांचं?
Welcome काय असं नवीन काही नाहीये, पण नवीन म्हणजे लाईफ मधून ती आलेली आहे, तर आपण थोडासा जेस्चर देऊया, म्हणजे काहीतरी नवीन करूया थोडासा.
हां हां,
अनाया नाहीये, नाहीतर काहीतरी तिने केला असता.
अनायाची एक्झाम आहे. अनाया एक्झाम आल्यावरती आपण तिला घेऊन पिकअपसाठी जाणार आहोत आणि उमा त्यांच्यासाठी काहीतरी छान अशी रांगोळी पण पाडणार आहे, म्हणजे ते घरात आल्या आल्या ते रांगोळी वाचून एकदम खुश होतील अशी काहीतरी.
हा,
ओके, <coughs> खुश होतील की परत जातील ते रांगोलीवरती डिपेंड आहे, पण ती प्रयत्न करणार आहे.
होईल की परत नाही जाणार.
तर भरपूर सारे सरप्राईज आहे, ते घरी आल्यावरती तुम्हाला समजतील हळूहळू. तर आपल्या क्लाउड किचनचं काय झालं? भरपूर सारे ऑर्डर येतात आपल्याला, तर त्यांना काय सांगणार, कधी सुरू होणार?
क्लाउड किचन आता थोडा मम्मी येते तर आपण थोडा ब्रेक घेतलेला आहे. एक दोन आठवड्यानंतर जेव्हा ते जाण्याची टाइम येईल तेव्हा आपण चालू करूया.
हां हां, म्हणजे दिवाळीचा सण पण आहे आणि दिवाळीची पण तयारी आपण म्हणजे घरातनंच करतोय, म्हणून थोडे दिवस बंद ठेवलेला आहे.
कारण
पण तुम्हाला तुम्हाला आपण आपला ऑथेंटिक जेवण देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही लांबून लांबून मागवता ना जेवण, तर असंच बंद नाही करणार, तुमच्यासाठी आपण काहीतरी करूच. तर आता मस्त कांदे पोहे खाऊया आपण. चला, मस्त नाश्ता झालाय आणि आम्ही तयारीला लागलोय. आणि उमानी बघा छान एकदम बेड सजवलाय आणि तुम्ही बघू शकता ऑर्थो पिल्लो. तुम्हाला माहिती आहे उमाच्या आईची सर्जरी झालेली आहे, म्हणूनच तिच्यासाठी खास हा ना, हा पिल्लो बघा कसा आहे, डॉक्टर पिल्लो बोलतात ना.
ऑर्थो पिल्लो, डॉक्टर पिल्लो, पण ऑर्थो म्हणजे तेच डॉक्टर पिल्लोच.
हां हां, मला वाटलं ऑर्थो म्हणजे लेडीज, ऑर्थो पिल्लो.
ऑर्थो नाही, ते ऑर्थोसाठी नाही, जेंट्ससाठी पण तेच आहे तो.
हा तेच.
म्हणजे ते आपला जे नेक आहे एक, ते आपल्यासाठी पण चांगलं आहे.
हा
जे नेक आणि शोल्डर आहे त्याचे साईज घेतात ते.
हा म्हणजे आपले पिल्लोनी ते नेक आणि ते दुखतात ना, म्हणून त्यासाठी हा एकदम कम्फर्टेबल पिल्लो आहे.
हा हा
समोरनं असा खाली खाली येत जातो बघा. आपला पिल्लो कसा गोल गोल असतो ना, त्यामुळे आपली मान वगैरे पकडते.
हा गोल गोल ये
पण हा स्लोप आहे बघा याच्यामध्ये. हां, ऑर्थो, डॉक्टर ऑर्थो पिल्लो. तर तुम्हाला मागवायची असेल असं बेडशीट वगैरे तर शॉप नावमध्ये तुम्हाला ऑप्शन येत असेल, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही मागवू शकता. हे बा, केअर फोम इंडस्ट्रीजवाला मागवलं आहे तिने काहीतरी.
प्रॉमिस फॉर कम्फर्ट.
हळूहळू सर्व काही होत चाललं आहे. इथे उमानी मस्त छान रांगोली पण पाडली त्यांच्या वेलकमसाठी आणि इथे गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्या पण आणल्यात, त्या आता पंख्यावरती ठेवणार ना.
हो,
हां, कसा welcome होणार आहे ते आता जेव्हा येतील तेव्हाच समजेल, कारण लगेज वगैरे असेल, मी कुठे असेल तो मुवमेंट कॅप्चर करता येईल की नाही ते नाही माहिती, पण आपण त्यांना छान welcome करायचा प्रयत्न करतोय. म्हणजे फॅनवरती हे गुलाबाचे पाकळ्या ठेवणार, ते जसे आपले रांगोली वाचायला बघायला जाणार तेव्हा फॅन चालू करणार ना, मग सर्व.
म्हणजे मी अमुमा मुतुशेला असती असती वरती चढवणार ना, तू आणि अनाया आतमध्ये जा, त्याच्या आधी दरवाजा वगैरे उघडून लगेज वगैरे घेऊन तुम्ही आतमध्ये जा, मी त्यांना घेऊन येते.
हां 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 तोपर्यंत आम्ही कॅमेरा सेट करू, तोपर्यंत ते येतील आणि मग छान एकदम स्वागत करणार.
हा,
हां
फॅन थोडा कमीवर ठेव, नाहीतर रांगोली विंगोली फुल बिल सर्व उडवून जाईल.
हां नाही तर स्वच्छ आहे ना वरती पंखा, नाही तर सर्व कॅमेरामध्ये घाण दिसत असेल. चला सर्व तयारी करूनशी आलोय आता आपण खारघरमध्ये अनायाला पिकअप करायला. आलेली आहे अनाया, welcome Anaya. Exam संपली?
मस्ती ऑन.
वा, एक्झाम पण संपली तिची. आणि कुठे चाललोय आपण?
येस. अगो तुझी लगायला खूप जास्त.
एक्सायटेड? आ, तर जाऊया.
येस.
गणपती बाप्पा.
मोरया.
तर मंडळी आलोय आपण. अमुमा मुत्तशन भेटलेत, उमा गेली. Hello, welcome,
Welcome अमुमा.
नमस्कारम.
क्या करके आया?
Operation Sindoor.
Welcome to Mumbai.
Mumbai, thank you.
Operation Operation
Operation journey करके आया. दो तीन फाइट करके तो नहीं आया ना तुम लोग?
नहीं नहीं, गाइड करने का टाइम किधर है?
<laughs> ये देखो, सब लोग पूछते रहते हैं अमुमा किधर है, अमुमा किधर है. अमुमा is here. Welcome अमुमा and मुतशन.
welcome to Mumbai.
<laughs> ये
मुंबई एकदम
कशी झाली फ्लाईट?
फ्लाइट अच्छा है। उधर से बस से आने के बाद
बढ़िया था यार, सच्ची है।
हाँ
तकलीफ है।
आकाशा अच्छा फ्लाइट है।
हाँ
अभी रिटर्न अपन उसमें लेगा।
अच्छा फ्लाइट है।
एअर
अच्छा है ना?
बहुत
आकाश आहे ना?
एयर आकाश, एयर आकाश.
अच्छा, बहुत यार आकाशा। हाँ, एक और बिफोर टाइम पहुंच जाओ।
एंजॉय एंजॉय.
ऊन कसं आहे?
हाँ, बहुत
ऊन खतरनाक है बोल रहे हैं.
हाँ?
खतरनाक गर्मी बहुत है।
केरला केरला हमेशा ठंडी रहते है ना?
अरे
चिव चिट्टी दे,
के...
क्या सच्ची रियल है, इधर क्या गर्मी है, उधर अठारह है।
चिट्टी चिट्टी दे.
उधर उतर के ना, उधर से ट्रेन इधर तक आया।
हाँ,
हा
अरे गाड़ी में इतना टाइम ओ, ओ ये कितना अच्छा
बस से आया ना, बस से घूम के घूम के
बस से बस से अंदर से. हाँ हाँ
बस से विस्तारा क्या था मालूम है?
तो पकड़ने को
विस्तारा खुद उधर से इधर इधर तक आता था लास्ट टाइम में।
हाँ.
विस्तारा भी अभी ये एयर है ना, वो तो उधर ही रुक के उधर बस में आता है।
ओके ओके ओके.
बस में घूम के घूम के
फिर भी अच्छा है, ठीक है, नो नो प्रॉब्लम, बहुत
अच्छा है ना? हाँ चलो
कुछ प्रॉब्लम नहीं आया।
अच्छा लगा।
अभी हम लोग आसपास कुछ खा लेते ना प्रणीत.
ट्रेवलिंग ट्रेवलिंग हाँ हाँ बहुत, हाँ हाँ बहुत खाना है।
तो अभी बुक अभी एक एक जन स्कूल से भी आया है. अमुमा मुतशन करके देखो, अभी उसने गाड़ी में बनाया ये गाड़ी हिल हिल के गाड़ी पूरा
बहुत हिल हिल के।
Welcome
मुतशन. <laughs> और सबसे बडा जोक काय झाला माहितीये प्रणीत?
अरे काय पाहिजे।
ये उलटा करून आली आणि बोलते अमुमा मुतशन, अमुमा मुतशन बोल रहे ये क्या है, रीड करने नहीं हो रहा, <laughs> पूरा उलटा था.
चला एअरपोर्ट वरनं आलोय आता आपण जेवायला. मुतशांनी बघा व्हेज थाली मागवली है ना? हा, विलेज डिलेक्स, हा डिलेक्स आणि मसाला पापड आलाय बघा.
ब्रेक चाले
आणि Anaya खाते स्प्रिंग रोल.
My favourite.
आणि थालीनंतर आमचा पण जेवण आलाय बघा, पनीर लबाबदार. क्वांटिटी तो ज्यादा आता है ना लबाबदार का? पार्सल तेच मागवतो ना आपण घरी. हा बघा पनीर लबाबदार. चार वाजलेत तर या सर्वांनी जेवायला. अमुमा नल्ला सुपर फाईन फाईन ना? हाँ हाँ, दाल नहीं दिया, अभी प्लेन से ही आए हो
अम्मा बोल रहे वो दिया नहीं, प्लेन से आई है वो.
ये प्लेन से आए रहे हम लोग।
और प्लेन में डाल रहे हो. Thank you thank you.
बरं वाटलं जरा.
बरं वाटलं. काय नाव काय? संजय पाटील सर भेटलेत बघा. Thank you. जेवण वगैरे करूनशी आलो आता आपण घरी. आता आपण जो सरप्राईज प्लॅन केला आहे तो कसा पार पडते ते बघूया. अनायाला सर्व काही दिलं आहे आपण इन्स्ट्रक्शन, बरोबर करा. चलो
Welcome अमुमा मुतशन,
welcome.
मुतशन अमुमा
अरे मुत्तचन अंदर आओ.
मुतशन अंदर आओ. और एक सरप्राइज है, खड़े रहो.
फास्ट करा ना. ओ Welcome home. Flop होणार होता, मुत्तशनला कोणतरी भेटलेलं मला वाटतं. हा ते पंखाचे ते फुलंच नसती पडली मग तुमच्या अंग, पण टायमावरती आले. कसं वाटली रांगोली? हा हे बघा, छान welcome झालाय. या welcome अच्छन अम्मा, अनायाचे अमुमा मुत्तशन.
आणि मुत्तशन.
कशी वाटली रांगोली?
एकदम बढ़िया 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 बढ़िया.
रंगोली कैसा लगा? बढ़िया.
Welcome अच्छा है अम्मा.
येस.
अम्मा अच्छा लगा ना?
अरे वाह.
ये तुमको दिया है, ओके. तुम इसमें कपड़ा तुम्हारा धोने का है, वो इसमें डालने का, ओके. और इधर बैठने का. और तुम्हारा बेड देखो नया from Jaipur.
ओके.
I ordered bedsheet from Jaipur.
Jaipur का? Jaipur, okay.
Jaipuri. Sit this ortho pillow. Happy? And your friend कबूतर.
कबूतर.
हां हे बघा आलेत आता घरी. आज पहिलाच दिवस आहे, जरा आराम करू द्या ना. हां मग संध्याकाळी काय रेसिपी दाखवणार?
संध्याकाळी अ, पापलेट नाही तर रावस मच्छी.
हां मम्मीचा फेवरेट आहे रावस, तो आणूया.
मम्मीच्या स्टाईल मध्ये आपण बनवूया.
हां
मम्मी गाईड करणार, मी बनवणार.
हां हे बघा, welcome अच्छन अम्मा.
ओके, चलो.
अनया आवडला ना? तुझी एक्झाम पण संपली, आता काहीतरी फिरायला जायचा पण प्लॅन करूया.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. आता फॅन पास करते.
दीपावली.
हॅपी दिवाळी. फॅन पास करते.
तुफान आला तुफान.
मला मला हवा घेत नाही. ते ते बोलून मी केलं.